मित्रांनो, पुण्यातील घाट शर्यत प्रकार चालतो, यामध्ये एक सुपरस्टार बैल जलवा, अनेक टू व्हीलर, फोर व्हीलर बरेचसे पारितोषिक ह्यानं जिंकलेत. निलेश काळे यांचा हा बैल आहे, अनुभवी बैल आहे. तर या अनुभवी बैलाबरोबर पळताना एक वासरू साथ देतं आणि गुलाल पात्र होतं. तर विचारूया नक्की हे वासरू कुठलं आहे, नक्की ह्याचा शोध कुठे घेतला, सांगा, वासराची ओळख सांगा.
हे वासरू छत्रपती संभाजीनगरवरतून निलेश भाऊ काळे यांनी घेतलं होतं. ते आमच्या इकडं चार बैलात बैलगाडा शर्यती करता आणलं होतं नाही का. पण वासराचं एवढं ओव्हर स्पीड होतं की नाही का, ते परत आत्ता दत्ताभाऊ मोठे यांना दिलं वासरू. ते आमच्या इकडं त्याला स्पीडच द्वारा ना, इतकं ते स्पीड जबरदस्त लावायला लागला वारा.
बर बर
दत्ताभाऊ आपले जवळचे मित्र असल्यामुळं दत्ताभाऊ यांना दिलं.
बर. पण घाटात पळवण्याचा निर्णय का घेतला नाही? इकडं छकडीत पळवावं, छकडी शर्यत असं का ठरवलं?
तो ऑलरेडी आपण छत्रपती संभाजीनगरवरतून छकडीतलाच बैल आहे, गोरा आहे. आपल्या तिकडं बैलगाड्यात स्पीड ओव्हर लावायला लागल्यामुळे ना त्याला म्हणजे शेजारच्या चित्राबाला ते पळूनच द्यायना, इतकं जबरदस्त स्पीड लावलं त्यांनी.
घाटात ह्यानं किती बाऱ्या वगैरे गेल्यात?
ते आपल्या तिकडं आणल्यानंतर शिरूला रामलिंगला त्यांनी पहिल्याच दिवशी घाटाचा राजा एक नंबर फायनल केली. पण दुसऱ्या घाटा बसून आहे का त्याचं स्पीडच त्याला सांभाळा ना, इतकं जबरदस्त स्पीड लावायला लागला वरा.
बर. तीन फेऱ्यात पहिल्यांदाच पळाय आणला काय?
ही तिसरी वारी आता ते दत्ता मोठे आणि यांनी घेतल्यापासून आहे का इथं तिकडं आत्ता तिसरी वारी.
नाही, तीन वेळा. तीन वेळा. चोराड्याला 2 नंबर झाला.
दोन
कोणाबरोबर काय झालं?
तो सोन्या, शिरसवाडीचा सोन्या.
बर बर.
धोनी. हां.
तुम्ही इकडं पळवाय आणला. आता कसं आहे माहिती आहे का, बैल शिकत होता, चांगल्या पद्धतीनं पळतोय, पण बैल घालताना तुम्ही ज्या बैलानं चार बैलांच्या शर्यतीत विक्रम केलेत तो बैल का घातला, हितला का घातला नाही एवढ्या मोठ्या अड्ड्यात?
तो बैल पण कसा शान आहे, त्या बैलाला सगळं नॉलेज आहे, कसं पळायचं घाटात म्हणा, कुठं सातार छकडीत म्हणा, कुठं पण पळायला त्याला शानपण असल्यामुळे तो बैल घातला आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचा चे दादा निलेश दादा त्यांचा मार्गदर्शन आम्ही घेतो कंटिन्यू.
बर. मास्टर माइंड व्यक्ती आहेत, कारण कुठं काय करायचं काय करायचं, त्यामुळं अनेक विक्रम आहेत आणि यश यशात सातत्य आहे.
बरोबर.
वासरू हे जातीवंत कुठल्या तरी वळूची पैदास दिसते, काय शोध काढला का तुम्ही?
शोध नाही अजून काढला आपण, पण वासरू जातीवंत बैलाची पैदास असणार 100%. हो.
किती महिन्यात आता?
आता ह्याला 16वा महिना लागला आहे.
16 महिन्यात.
हो.
चांगला हाईटला वगैरे.
हो.
मग आता आहाराचं कसं नियोजन? वासरू आहे.
हां, आहाराचं म्हणजे आता कमीत कमी 7-8 लिटर दूध पितोय तो.
बर.
सातू, त्यानंतर उडीद डाळ, मक्काचा भरडा.
हां हां बर बर.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, आदत वासरू शिकवताना कसं शिकवलं ते सांगा.
चांगलं म्हणजे शाण्या बैलाबरोबर घालून त्याला व्यवस्थित ट्रेनिंग देणं, जिथं चुकतं तिथं.
नाही नाही, ट्रेनिंग पण सुरुवात कशी केली? ट्रेनिंग म्हणजे एक्झॅक्टली काय, पहिल्यांदा चालवलं, पळवलं, काय केलं पहिल्यांदा?
तो याच्या आधी संभाजीनगरमध्ये पळतच होता आणि आता आमच्याजवळ आल्यानंतर आम्ही काय फेरे वगैरे काढतो, खुराक वेळच्या वेळी देतो, धुणं पाणी व्यवस्थित करतो आणि लक्ष प्रॉपर असतं आमचं.
आदत मैदान सोडून ओपन मैदानात पळवण्याचा निर्णय का घेतला? कारण आदत मैदानात गुलाल झाले असते.
बरोबर आहे, पण काय विषय, त्याचं स्पीड इतकं आहे ना, आम्हाला एक खात्री होती बाबा पळेल तो ओपनमध्ये, म्हणून म्हणलं एखादा ट्राय करावं म्हणून आणलेलं त्याला.
म्हणून चिंचाळ्याचं एवढं मोठं मैदान झालं, त्यात सर्वांचं लक्ष वेधणारा, ह्याचं नाव पुष्पराज, झुकेगा नाही साला.
हो, पुष्पराज. हो हो हो, 100%.
बर, तुमची मान कधी झुकवून देणार नाही.
पुष्पराज.
पुष्पराज म्हटलं गेलेलं आहे नाव. नाव कोणी ठेवलेलं आहे?
तिकडे संभाजीनगरवाल्यांनी ठेवलेलं का दादांनी ठेवलेलं आपल्या?
नाही नाही, पहिल्यापासून त्याचं नाव पुष्पराजजी.
पहिल्यापासून पुष्पराज आहे पहिल्यापासून ठेवलं.
बर, तर जास्त वेळ घेत नाही, पुन्हा एकदा ह्याचं नाव सांगा आणि कुठं असतो हा पुष्पराज?
त्याचं नाव पुष्पराज आहे. हा सध्या आता राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, म्हणजे नंदेश्वर गावात आमच्या.
सोलापूरला असतो, तुमच्या गावात असतो.
हो हो हो.
एकच वासर आहे का अजून वासर आहे?
नाही, आपल्याकडे जवळजवळ 7-8 वाजता नुसते सातारा शेकडीचे आहेत.
बर, दादांच्या, निलेश दादांची सगळी वासरं.
आणि हो हो, सगळे आपल्याकडचे आहेत. आमचे बंधू पैलवान दत्ताभाऊ मोठे व्यापारी आहेत प्रसिद्ध, त्यांची सगळी वासरं तिथेच असतात.
हां हां हां
ते आता जरा तिकडे बाहेर गेलेत.
बर, आता ह्या एवढ्या मोठ्या मैदानात पळाल्यानंतर सगळ्यांची मनं जिंकली, लगेच आले असेल की मागणी, एवढ्याला द्या तेवढ्याला द्या.
हो. आणि कसं माहिती आहे, या व्यवहाराची गोष्ट माझ्याकडे नसते, कारण ते माझे लहान बंधू आहेत आणि मी व्यवहाराच्या बाबतीत नसतोय. दत्ता मोठे ते व्यवहार करतात सगळं, मग त्यांना आलं असलं तर ते बोलतील, परतच्या वेळी सांगेल तुम्हाला.
बरं बरं बरं, आता हा वैयक्तिक निर्णय नाही देण्याचा, पण मित्रांनो जे चिंचाळीचं मैदान झालं, ह्या मैदानात मनं जिंकली कुठल्या वासरानं, तर पुष्पराजनं.
हो.
आदत वासरू आहे, तर बघू शकता तुम्ही. मित्रांनो, चिंचाळे मैदानात एक नवीन वासरू उदयाला आलं. वासराची ओळख सांगा.
ओळख तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, इथला आहे बैल.
नाव काय?
नाव शिंगम आहे.
सिंगम. बर, शंकरपटात पळत होते.
हा, शंकरपटात पळतो तो.
काय काय यायचे शंकरपटात कामगिरी राहिलेली?
शंकरपटामध्ये कधी पण समजा एक नंबर करायचा, दुसरा नंबर करायचा, कधी खाली नाही राहायचा तो.
तीन फेऱ्यात पळवायला होता ह्याच्या अगोदर.
हा, येत येत अगोदर पळलेले 2-3 मैदान केले त्याने.
2-3 मैदान केले.
हा हा, एक याचा केला आहे आपला चौधरवाडीचा एक केला आहे, गोव्याचा सगळं पायरा केला तिथं, तिथे एक नंबर झाला होता.
बर बर बर, आता तुम्ही म्हणताय की एक नंबर केला, एक नंबर केली की मागणी येत असेल ना, विकायची आली का मागणी?
हा, विकायची आली होती तरी ते 30-35 मध्ये सांगत होते.
किती कितीला? एवढं कसं, एवढं महाग तुम्ही कसं किंमत सांगता?
नाही समजा असं मी सांगत होतो, म्हणजे पुढून सांगितलं नाही मला विकायचं नाही समजा.
विकणार का? बर, बरीचशी लोक इकडे जे म्हणतात की मराठवाडा ह्या भागात वासरं कशी पळतात एवढे, काय ट्रीटमेंट वगैरे चालू आहे काय?
नाही नाही नाही, काहीच नाही.
मग
तुम्ही मेडिकल चेकअप पण करू शकता त्याचा.
बर, कशी आहे आर्थिक स्थिती, कशी आहे, किती एकर शेती आहे?
हां, का 2-3 एकर शेती आहे मला.
काय असतं शेतात?
शेतात का कापूस गिपूस असतंय आणि बस ज्वारी गिवारी ते असतंय.
होय.
हां.
बर. कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळायचे? आज अर्जुन तर पळाला, स्वप्न पूर्ण झालं, गुलाल पत्राला. अजून कुठल्या बैलाबरोबर?
हो, अर्जुन सोबत पळाला तर लई म्हणजे एकदम हे झाले समजा.
बर.
हो.
इकडं कुणाच्या नियोजनात असतं?
इकडं जास्त निवडत नसते ते, समजा आमच्या तिकडे पाहुणे आहेत ते.
कोण पाहुणे, नाव सांगा की.
हे विलास कैलास, कैलास ना, कैलास पवार.
विलास. हा, बर बर, विलास पवार.
हा, विलास पवार.
जे अर्जुनचे मालक आहेत ते सगळं नियोजन बघतात.
हा, तेच बघतो समजा.
बर. दाताला कसं आहे?
दाताला 2 दात आहे.
दोन दाते.
हा.
तर चला मित्रांनो, एक नवीन वासरू सिंगम गुलाल पात्र झालं होतं. कुठलाही पूर्ण ओळख सांगा एकदा.
तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तुमचं नाव?
माझं नाव प्रकाश सुभाष पवार.
बर, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक नवीन नंदी गुलाल पात्र झालेला आहे. ओळख घेऊया, कुठला आहे नंदी हा?
हा निंबोड्याचा, आटपाडी तालुका, इथंच गावाशेजारी मैदान.
होय, गावाशेजारी. ह्याच्यावर कुठं कुठं गुलाला राहिलाय?
ह्याच्या अगोदर ह्याच म्हणजे तालुक्यात गुलालासाठी पात्र झाला होता पुजारवाडीच्या मैदानात आदतमध्ये. आदत घरच्या गायचा आहे, घरच्या गायचा.
घरच्या गायचा आहे का विकत आणलाय? अरे वा, तुमचं अभिनंदन, कारण घरच्या गाईचं खोंड तयार करणं आणि मोठ्या मैदानात गुलाल पात्र करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कुणाची पैदास आहे ही?
ही गावातलाच आमचा एक प्रशांत मेटकरी म्हणून यांचा ओळ होता, त्याची पैदास आहे.
बरं, दाताला कसा आहे हा?
हा दुसरा आहे.
दुसरा आहे.
हो.
ह्याच्या अगोदर सांगितलं तुम्ही एका ठिकाणी गुलाला राहिलेला, पण घरच्या गाईचं आदत वासरू तयार करताना काय काय करावं सांगा.
काय नाही, जर वस्तू पळणारी असेल तर संयम फक्त ठेवला पाहिजे माणसाने, संयम ठेवला पाहिजे फक्त.
संयम.
आम्ही संयम ठेवला आणि ह्याच्या आधी पेडगावचं जे मैदान होतं आपलं नामांकित मैदान, त्या मैदानात आपण गटाला आदत वासरू घेऊन ओपनच्या मैदानात आपण 2 नंबरला सामन्यामध्ये उतरलेलो.
संयम ठेवायचा म्हणजे नक्की काय करायचं?
आपलं पळत असताना फक्त आपण कोणाला अशी नावं ठेवली नाही पाहिजे, आपलं पळते म्हणून दुसऱ्याला नावं ठेवली नाही पाहिजे, किंवा आपलं जरी पळत नसलं तर त्यासाठी कसरत घेतली पाहिजे माणसाने,
बर, चांगली भावना ठेवली पाहिजे.
भावना ठेवली पाहिजे चांगली.
बर, आता पहिला तुम्हीच नाद केलेला आहे का पिढी जात आहे?
पिढीजात नाद आहे हा. आणि असं म्हणलं तर आरत परतचं जे मैदान आहे, तुम्ही हरण्याची मुलाखत घेतली, त्या आरत परतमध्ये ह्याचा मोठा भाऊ तो रॉकेट पक्ष म्हणून आहे, तो आरत परतला त्याने पण काळ गाजवून ठेवलेला आहे आणि आता चालूला पण पळतोय तो, आता चालूला पळतोय तो.
बर, आत्ता पळतोय ह्याचा सक्का भाव.
इथं ह्याचा सखा भाऊ इथं कामातला मैदान होतं, तर हेलिकॉप्टर पाहिजे आहे ना, त्या हेलिकॉप्टर पाहिजेसोबत इथं पळलेला होता.
बर, बघा मित्रांनो, तिकडं तो कमाल करतोय, ह्यानं आज कमाल केली.
आणि याच्यानंतर बारका भाऊ पण याचा आहे घरी, तो पण कमाल करेल अशी आम्हाला आशा आहे.
हा, काय फ्लाइंग चिमणे ह्याचं?
फ्लाईंग चिमण्या म्हणून, फ्लाईंग चिमण्या आहे तो, ह्याचं नाव ज्युनियर बलमा.
हा, ह्याचं नाव सांगा. का असं का ज्युनियर बलमा का ठेवलं?
तो मोठा बलमा आहे, त्या बलमाचा अक्षय मोरेचा बलमा आहे ना, त्यांचा पळ आवडतो. त्या बैलासारखं आपल्यात गुण असावा असं वाटतं, म्हणूनसाठी तसं नाव ठेवलं ज्युनियर बलमा. तो मोठा बलमा हा ज्युनियर बलमा, राजधानी एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस बलमा.
राजधानी एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस मला त्या बैलांना जसं महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे अक्षय मोरे यांचं, तसं तुमचंही नाव करू अशी आपण प्रार्थना करू. सुरुवात झालेली आहे, तुम्ही सांगितलं संयम ठेवत तुम्ही इथपर्यंत आलेला आहे, असाच संयम ठेवा आणि ज्युनियर बलमा बलमाप्रमाणे यश मिळवून तुम्हाला आनंद देत राहील. पुन्हा एकदा नाव आणि ओळख सांगा.
बैलाचं नाव ज्युनियर बलमा, कुमारी शरण्या शौर्या दीपक लवटे, श्री दादासाहेब दगडू देवडकर निंबोडे यांचा ज्युनियर बलमा.
पळाला साई बरोबर.
पळाला साईबरोबर, सचिन आप्पा वावरे यांच्या साईबरोबर पळाला.
चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, अजून एक नवीन चेहरे चिंचाळेच्या मैदानात गुलाल पात्र झालेत. ओळख सांगा ह्या चेहऱ्याची.
ही कलेडनचा पिस्टन आहे. ही बी बैल चांगला पळतो, ती बी बैल चांगला पळतो, काय नाही अडचण बैलांची.
बर, आपण पिस्टन पहिली माहिती घेण्यासाठी जाऊया. नक्की हा बैल कुठला आहे?
कलेडनचा.
कलेडोनचा
आणि आत्ता सांभाळाय बी कलेडोनलाच?
हा, कलेडनचा मालकच आहेत
स्वतः मालक आहेत दबडे पाटील
बर बर
स्वतः दबडे पाटे.
कलेडोनचे आहेत.
बर.
बैलाचं खासियत अशी आहे या शांडीभाऊ की बैलाला काल रात्री 7 वाजेपर्यंत पायरा नव्हता.
हां.
पायरा झालता आपला, पण समोरच्या पैरवाल्यांचा जरा अडचण आली, जरा त्यांच्या घरात काहीतरी दुःखद निधन झालं, त्यामुळे ते म्हणले आम्ही येणार नाही. आणि सहज पोरांचा फोन झाला की म्हणले सैतान मोकळा आहे कबालीवाल्यांचा, म्हणले ठीक आहे तो बैल आपल्याला चालतोय, आपण पळूया. रात्री 7 वाजता त्यांना सांगितलं पळायला या, ते पण म्हणले येतो. त्यांचा पण पायरा अचानक कॅन्सल झालता. गाडी जुळली, गट काढला गाडीने, गाडी गटाला सिंगलच पडली एकटीच. सीमेला गाडी जशी 3 नंबर तास निघालं तसं म्हणलं गाडी आपली आज राहिली, काय ते झालं तर गाडी आपली राहते.
काय काय वेळेस अचानक झालेल्या गोष्टी ह्या चांगल्या होतात.
100% 100% यश लागतं, कारण मोकळ्या मनाने पैरवतात ते, असा होतो विषय.
बरं. हां, आणि ड्रायव्हर कोण होते याचा?
ड्रायव्हर आपला सोन्या ड्रायव्हर होता, सोन्या ड्रायव्हर बिकवडीचा.
बर. आता विकत कुठून आणलेला आहे हा रोम, सॉरी, हा पिस्टन?
हा संभाजीनगरचा पिस्टन आहे, दबडे पाटील आपले कळडोचे दादा दबडे पाटील त्यांनी घेतलेला आहे.
हां हां हां
खरेदी चांगलीच आहे.
हां
त्यांना म्हणजे नाद लागला गावात, लक्ष्मणराव पळतो त्यांच्या गावात, त्यांना पण नाद लागला.
हां
ते म्हणले नाही आम्हाला खरेदी करायला, म्हणलं संभाजीनगरून बैल घेतला त्यांनी.
हां हां. बर, आता ह्याचा थोडी माहिती द्या. हा नक्की कुठला बैल आहे?
मुरुमचा. मुरुम.
मुरुम कुठला मुरुम?
वरचं मुरुम बारामती बसलं.
बर, मग तुम्ही सांगितलं की हा बैल विकत घेतलेला आहे. कितीची खरेदी आहे?
खरेदी काय आपल्याला माहीत नाही, ते घरच्यांचा व्यवहार झाला आहे. घरच्यांच्या बैल आपल्या बैल सांभाळाय असतोय फक्त.
मालकांचं नाव सांगा.
मालकाचं तनिष्का सागराजे घाडगे आणि पांडुरंग खिलारी.
बर, उजवीनं पळतो, डावीनं पळतो?
दोय खांदी बाहेरनं बैल पळतो.
आणि हा पिस्टन? दोन्ही खांदी पब्लिक.
हे बी दोन्ही खांदी बैल पब्लिकनं पळतो, काय नाही त्याचं बी नाही काय अडचण.
हा, चालेल, जास्त वेळ घेत नाही. तर मित्रांनो बघा, मोठ्या मैदानात गुलाल पात्र झाले तर रोमन.